नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सुबोध म्हणत असतो, चला चला अंतरपाट कोण धरणार आहे, नवऱ्या मुलीला बोलवा पटकन. तर आता इथे लगेच गुंजाला घेऊन येण्यात येतं. तर गुंजा आता पाट्यावरती उभी राहतात. तर कबीर आणि गुंजा दोघेही एकमेकांकडेच बघत असतात. तेव्हा आता गुरुजी ते मंगलाष्टका सुरू करतात. तर लगेच मायाची गुंडही लग्नात हजर झालेले असतात. मायाचं मात्र गुंडांकडेच लक्ष असतं. तेव्हा माया म्हणत असते, कबीर आता तुझी काटा काढण्याची वेळ आलेली आहे, माझ्याशी पंगा घेत होता ना. कबीर मात्र गुंजाकडे खूपच प्रेमाने बघत असतो. तरी ती आता माया बाजूला जाऊन तिच्या गुंडांना कॉल करत असते. काय झालं, कुठपर्यंत आला आहात विचारत असते. तेव्हा कबीरला मात्र इथे आता आजूबाजूला बघून संशय आलेला असतो. नक्की काहीतरी गडबड आहे असे त्याला वाटत असतं. तेव्हा मंगलाष्टका चालू असतानाच कबीर सुबोधला सांगतो, इथे काहीतरी गडबड चालू आहे, तू पोलिसांना फोन कर आणि लवकरात लवकर इथे बोलाव. तेव्हा सुबोध म्हणतो, काय? अरे पण माझा तर इथं कोणीच ओळखीचं नाही, काय करू मी? तेव्हा कबीर बोलतो, काहीच करू नको, बाजूच्या रूममध्ये जा आणि पोलिसांना कॉल कर. तर आता लगेच सुबोध म्हणतो, ठीक आहे मी जातो. तर इथे माया मात्र खूपच खुश असते, कारण आता तिचे गुंड लग्नात पोचलेले असतात. तेव्हा आता ती कबीरकडे बघून हसत असते. तर इथे कबीरही सारखा आजूबाजूला बघत असतो. त्याच्याही मनात भीती असते, नक्की इथे काहीतरी गडबड आहे असे त्याला वाटत असते. मग आता मंगलाष्टका संपल्यानंतर कबीर लगेच गुंजाला हार घालतो. तर आता लगेच गुंड मायाकडे बघतात, तर मायाही गुंडांना इशारा करते आणि आता लगेच गुंड कबीरवरती वार करतात. कबीर मात्र लगेच त्या गुंडांचा वार झेलतो आणि गुंजाला बोलतो, गुंजा हार घाल मला, आता तू माझ्यासोबत असताना मला कोणीही काहीही करू शकत नाही आणि आता हे लग्न कोणीही थांबवू शकत नाही असे आता कबीर गुंजाला म्हणत असतो. तर इथे सर्वजण खूपच घाबरून गेलेले असतात, कारण त्या गुंडांकडे का कोयते असतात. तर मृण्मयी म्हणत असते, कबीर असे म्हणून आता ती कबीरला वाचवायला इकडे धावत येणार, तेच माया तिचा हात पकडते आणि म्हणते, मृण्मयी थांब, मृण्मयी जाऊ नको, माझा प्लॅन फ्लॉप करू नको मृण्मयी. तेव्हा मृण्मयी बोलते, काय म्हणजे मम्मा हे गुंड तू बोलावलेत? आता मात्र मृण्मयीलाही धक्काच बसलेला असतो. तेव्हा आता इथे कबीर म्हणत असतो, गुंजा हार घाल माझ्या गळ्यात. तर गुंजाही खूप घाबरलेली असते, पण तरीही आता ती कबीरच्या गळ्यात हार घालते. मग आता गुंजाने हार घालताच कबीर लगेच त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो, खूप मारपीट करतो, खूप मारतो त्या गुंडांना. आता मात्र माया बघतच असते. तेवढ्यात पाठीमागून एक गुंड येतो आणि कबीरवरती कोयता मारणार, तेच गुंजा लगेच त्या गुंडाला मारते. आता गुंजाही कबीरची साथ देते आणि आता कबीरने त्या गुंडांना बेदम चोप दिलेला असतो. तेव्हा लगेच कबीर त्या गुंडाच्या गळ्याला सुरा लावतो आणि म्हणतो, बोल कोणी पाठवलंय तुला इथे, सांग लवकर. तेवढ्यात आता पोलीसही तिथे आलेले असतात. तर लगेच पोलीस बंदुकीची गोळी चालवतात आणि म्हणतात, बाद झालं, थांबा.
तर आता सर्वजण जागेवरती थांबतात. पोलीस आलेले बघताच लगेच माया मृण्मयीचा हात पकडत ओढतच तिला गाडीकडे घेऊन जाते आणि म्हणते, चल मृण्मयी, आता आपण इथे थांबणार नाही, पटकन चल. तेवढ्यात आता लगेच कबीर त्या गुंडाला विचारत असतो, कोणी पाठवलं होतं तुला इकडे, लवकर बोल. आता गुंडा ना पकडल्यामुळे माया ही खूप घाबरलेली असते. ती आता पळून जाण्याच्या बेतात असते. तेवढ्यात तो गुंड लगेच माया प्रधान, माया मॅडम असे नाव घेतो. तर आता माया लगेच थांबते. तर मृण्मयी तिचा हात हिसकावते आणि धावतच इकडे कबीर आणि सर्वेशकडे येते आणि म्हणते, बाबा बाबा, हा सगळा प्लॅन मम्माचा होता, हा अटॅक मम्माने घडवून आणलाय. आता मात्र सर्वांसमोर मायाचे सत्य आलेले असते. तर लगेच कबीर मात्र मायाकडेच बघतो. तेव्हा सर्वेश बोलतो, ही माझी बायको आहे, मला कधी वाटलं नव्हतं या थराला जाईल ती म्हणून. पोलिसांना आता लगेच सर्वेश मायाला अटक करायला सांगतो. तेव्हा माया जोरजोरात ओरडत असते, कबीर सरपोतदार, सोडणार नाही तुला, सगळा हिशोब चुकता करायला मी लवकरच येईल. आता मात्र पोलीस सर्वांना तिथून घेऊन जातात. तेव्हा मृण्मयी लगेच सर्वेशला मिठी मारते. तेव्हा आता सर्वेश म्हणत असतो, शांत हो. आणि आता सर्वेश लगेच कबीर गुंजाला विचारतो, तुम्ही बरे आहात ना, तुम्हा दोघांना काही लागलं नाही ना? तेव्हा आता लगेच कबीर गुंजा म्हणतात, नाही, आम्ही ठीक आहोत. तर इथे मृण्मयीला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण आता तिची मम्मा पोलिसांच्या ताब्यात गेलेली असते. तर ते सर्वेश म्हणत असतो, माझी बायको या थराला जाईल असं मला कधीही वाटलं नव्हतं, पण यापुढे कबीर आणि गुंजावरती कुठलंही संकट येणार नाही याची ग्वाही मी देतो. चला आता पुढचे विधी पूर्ण करून घेऊया. मग आता कबीर लगेच गुंजाजवळ येतो आणि गुंजाला विचारतो, झिपरे, आता कुण्या राजाची ग तू राणी? तेव्हा गुंजा बोलते, आता मी माझ्या साहेबाची राणी आहे असे म्हणून आता लगेच कबीरला मिठी मारते. तेव्हा सर्वजण आता हसत असतात. मग लगेच बाबळी म्हणते, चला चला आता बाकीची विधी पूर्ण करून घ्या. 7 फेऱ्यांचा आता सप्तपदी इथे सुरू झालेली असते. तर सर्वेश आणि बाबळी ही एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आता गुंजा फेरे मारत असताना मनाशीच म्हणते, साहेबा, कधी वाटलं नव्हतं या गावची जबरदस्ती एक दिवस आपल्याच दिलाची जबरदस्ती होईल. आता एक मिनिट पण मी तुमच्यापासून बाजूला राहू शकत नाही. तर इथे कबीरही मनाशीच गुंजाकडे बघत म्हणत असतो, गुंजा, नशिबावर भरोसा ठेवणारा मी नाहीये, पण आज असं वाटतंय देवाने वेळ काढून आपलं नशीब लिहिलंय, खरंच खूप छान आहे. तेव्हा आता दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. तर आता इथे 7 फेरे पूर्ण झाल्यानंतर गुरुजी लगेच सर्वांना सांगतात, आता विवाह संपन्न झालेला आहे. मग आता सर्वजण टाळ्या वाजवतात. तेव्हा रेशीम बोलते, आता काय एकमेकांकडे सारखं बघत राहणार आहात का? तेव्हा सुबोध बोलतो, हो हो, आता तर आयुष्यभर एकमेकांकडेच बघत राहायचंय. तेव्हा कविता लगेच बोलते, गुंजा तू पण बघून घे, हायगई करू नको बरं का, चांगलं भाऊजींबरोबर भांडत जा. तेव्हा मधू बोलते, नाही नाही, माझा कबीर असा नाही आहे आणि माझी गुंजा पण अशी नाही आहे. ते दोघेही भांडणार नाही आणि हो, दोघेही सुखाने संसार करा, भांडू वगैरे नका. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, ए पण या सगळ्यात एक महत्त्वाचं राहिलं ना, उखाणा घ्यायचं. तर आता वहिनी बोलतात, पण आधी उखाणा कोण घेणार? चल कबीर तू घे आधी उखाणा. तेव्हा कबीर म्हणतो, काय मी? नाही नाही नाही, मला उखाणा येतच नाही. तेव्हा लगेच सर्वेश मामा बोलतात, अरे तू पत्रकार आहेस ना, मग हटायचं नाही मागे, चल उखाणा घे. तेव्हा लगेच आता उखाणा घेण्याआधीच कबीर बोलतो, मला ना तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची होती पण ती राहिलीच. आता मात्र कबीरच्या मनात अजूनही काहीतरी सत्य आहे की काय असं सर्वांना वाटू लागतं. सर्वजण घाबरतात. तेव्हा कबीर म्हणतो, नाही नाही तसं नाही आहे, मी ना उखाण्यातूनच सांगतो. मग आता कबीर लगेच उखाणा सांगतो. नवी उमेद नवी पावलं, जॉईन केलंय दैनिक स्वराज्य, नव्या आयुष्याची नवी सुरुवात, पण मात्र मनावर गुंजाचंच राज्य. आता मात्र सर्वजण टाळ्या वाजवतात. तेव्हा रेशीम म्हणते, बघा बघा कसा गुंजाची बाजू घेतोय, किती रोमॅन्टिक झालाय, आधी तर वेगळाच होता. तेव्हा कविता बोलते, गुंजा आता तुझंच राज्य आहे बरं का, चल पटकन. तेव्हा वहिनी बोलतात, ए डोंगरवाडीची मैना, आता सांगितलं ना तुझं राज्य आहे म्हणून, घे ना बरं एखादा चांगला उखाणा. तेव्हा गुंजा बोलते, हो हो. आता मात्र गुंजा कबीरकडेच बघत असते. मग आता गुंजा सुंदर असा उखाणा घेण्यास सुरुवात करते. रामाची सीता, पांडवाची द्रौपदी, कृष्णाने पळवली रुक्मिणी, समद्यांपुढे सप्तपदी घेऊन झाली म्या कबीर साहेबाची राणी. आता मात्र सर्वजण टाळ्या वाजवतात आणि गुंजाचं कौतुक करतात. तर गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघत असतात आणि लगेच एकमेकांचा हात हातात घेऊन प्रेमानेच एकमेकांना मिठी मारतात. आता मात्र त्या दोघांना एवढं खुश बघून सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. तर बाबळीही डोळे भरून गुंजा आणि कबीरकडे बघत असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच प्रकारे गुंजा आणि कबीरच्या प्रेमाला न्याय मिळालेला असतो. आणि अशाच प्रकारे कुण्या राजाची गतुराणी या मालिकेचा शेवट इथे झालेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अजून नवीन मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्या.